नमस्कार मंडळी, आज आपण नागपंचमी विशेष धपाटे आणि उसळ याची रेसिपी मी करणार आहे. इथे बघा, मी कांदा, टमॅटो, कोथिंबीर वगैरे चिरून घेतले आहे आणि धपाटेसाठी देखील मी लसूण आणि मिरच्या वगैरे देखील चिरून घेतलेल्या आहेत. जरा धने जिरे भाजून त्याची मी बारीक पूड करून घेणार आहे. इथे मी उसळीसाठी गॅसवर कढई ठेवली आहे. आता 2 चमचे तेल घालते. त्यामध्ये जरा मोहरी टाका. मोहरी तडतडली की आपण ह्याच्यामध्ये कांदा घालून घेऊ. कांदा जरा परतून घ्यावा, नंतर त्यात थोडा कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता चांगला भाजत आला की आपण त्यामध्ये टोमॅटो टाकू. कांदा टोमॅटो छान भाजण्यासाठी आपण थोडं त्यात मीठ टाकूया. इथे मी पहिलाच उसळी शिजवून घेतली आहे. त्यातच मी उसळीमध्ये मीठ, जरा तेल, हळद टाकून उसळ शिजवून घेतलेले आहे. त्यामुळे मी इथं जास्त मीठ टाकत नाही आहे. कांदा टोमॅटो चांगले भाजत आलेले आहे. हळद हिंग टाकले आहे मी त्यात. चटणी मी मिरची पूड जवारी आहे त्यामुळे 2 चमचेच टाकत आहे. नंतर लाल मिरची टाकत आहे, काश्मीरी लाल मिरची 1 चमचा. धने जिरेची पूड टाका, म्हणजे भाजीला छान चव येईल. बघा, इथे उसळी छान शिजलेली आहे. एक 4 शिट्या काढून घ्यायच्या आपण उसळी शिजवण्यासाठी कुकरमध्ये. नंतर आपण ह्यामध्ये उसळी घालून घेऊ. मस्त छान ओलं खोबरं आणि कोथिंबीर पिकरूया. 5 मिनटं आपण ह्याच्यावर प्लेट झाकून छानपैकी त्याला वाफ येऊ देऊया. बघा किती मस्त आणि छानच झाले. सुगंध तर खूप छान येत आहे. चला आता आपण धपाट्याची तयारी करून घेऊ. इथे मी थोडं तेल टाकून मिरच्या, आलं, लसूण जरासं भाजून घेते. नंतर मिक्सर करून घेतले आहे. ज्वारीचं आणि तांदळाचं पीठ मी 1-1 वाटी घेतलेले आहे. बेसन पीठ एक अर्धी वाटी घेतलेले आहे. त्यात मी जरासं धने जिरेची पूड, हळद, हिंग आणि ठेचा टाकत आहे. नंतर आपण ह्यामध्ये पाणी घालून एकसारखा गोळा तयार करून घेऊ. मीठ चवीपुरते टाकूया आपण. आता आपण मीठ वगैरे सगळं जिन्नस टाकलेले आहे. कोथिंबीर जरा चिरलेली टाकायची. त्यानंतर आपण पाणी थोडे थोडे घालून हा मीठ पिठाचा गोळा तयार करून घेऊया. तीळ पण टाकलेले आहे मी 1-2 चमचे त्यामध्ये. तीळ घातल्यामुळे आपले धपाटे खूप छान दिसतील. नंतर आपण थोडे थोडे पाणी घालून आपण हा पिठाचा गोळा तयार करून घेऊया. पिठाचा गोळा तयार झालेला आहे इथे माझा. जरा 10 मिनिटांसाठी मी त्याला झाकून ठेवते पीठ थोडा वेळ. नंतर आपण लगेचच धपाटे तयार करायला घेऊया. चला, छान मळून घेतलेले आहे इथं मी पिठाचा गोळा. बघा, आता मी धपाटे तयार करायला घेत आहे.
पिठाचा गोळा मी इथं करून घेतलेला आहे. आपण एक कापड घेऊन त्याच्यावर थापूया आणि एकसारखं आपण थापून घेऊन मोठा गोल आकाराने छान मस्त आपला धपाटा होईल. चला बघा, इथं धपाटा तयार झालेला आहे माझा. आणि आता मी तवा ठेवून घेते, त्याच्यावर बारीक बारीक असे होल करायचे आपण. आता मस्त चुरचुरीत माझा धपाटा होणार आहे, बघा तुम्ही. नंतर आपण बघा तवा तापलेला आहे इथं माझे, जरा तेल टाकते. तेल टाकल्यानंतर आपण त्याच्यावर मी धपाटा टाकून घेतलेला आहे. मस्त एक नंबर झालेला आहे इथे धपाटा. चला मी तेल टाकून जरा परतून घेते आता. इथे धपाटा तयार झालेला आहे, खूपच छान दिसत आहे, खुसखुशीत मस्त एक नंबर. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि माझ्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. ही आहे माझी आजची थाळी आणि नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.